समाजाचा एक जबाबदार सदस्य म्हणून शपथ घेतो की मी माझ्या दैनंदिन जीवनातील काही वेळ डिजिटल डिटॉक्सचा अवलंब करेन. स्मार्टफोन, कम्प्युटर, तंत्रज्ञानाशी निगडीत सर्व उपकरणे वापरताना आणि विशेष करून डिजिटल समाज माध्यमे वापरताना मी स्वतःहून शिस्तबद्ध जीवनशैलीचा स्वीकार करेन. त्याचबरोबर माझे, माझ्या कुटुंबाचे आणि समाजाचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य राखण्यासाठी मी विशेष प्रयत्न करेन. जय हिंद.